PUSAD येथे ज्येष्ठ नागरिक संघ ही संघटना सन दोन हजार चार पासून कार्यरत आहे. एक ऑक्टोबर हा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. हाडाच्या रोगाविषयी, डोळ्याच्या तपासण्या, दंतरोग तपासणी ई शिबिराचे आतापर्यंत आयोजन केले गेले. यावर्षी याच अनुषंगाने डॉक्टर संजय पडोळे यांच्या सौजन्याने रक्त तपासणी, हिमोग्लोबिन शिबिर आयोजित करण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष राजा देशमुख, सचिव सुधाकर जोशी, कोषाध्यक्ष तथा प्रकल्प प्रभारी श्याम जोशी यांनी हे शिबिर यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. जवळपास शंभर ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, अशी माहिती श्याम जोशी यांनी दिली.
ज्येष्ठ नागरिक संघाचा कोषाध्यक्ष माझ्यासोबत आहे राजाभाऊ देशमुख, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, प्राध्यापक विनोद बोरगावकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष, सुधाकरराव जोशी, संस्थापक सचिव ज्येष्ठ नागरिक संघाचे, आणि आजच्या उपक्रमात आम्हाला ज्यांचं अमूल्य सहकार्य लाभलं ते डॉक्टर संजय पडोळे सर आणि ज्येष्ठ नागरिकांचीच महिला शाखा जी आहे त्यांची सचिव सौ मीरा श्याम जोशी. आम्ही सर्वांनी आज डॉक्टर संजय पडोळे यांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षीच जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस जो एक ऑक्टोबरला असतो त्या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने आम्ही विविध उपक्रम घेत असतो. आत्तापर्यंत आर्थोचा कॅम्प घेतला, डोळ्यांचा कॅम्प घेतला, दातांचा कॅम्प घेतला आणि आज डॉक्टर संजय सरांच्या सौजन्याने आज इथे रक्त तपासणीमध्ये शुगरची तपासणी होईल, हिमोग्लोबिनची तपासणी घेण्यात आली आहे, घेत घेत घेणं सुरू आहे आणि कोलेस्ट्रॉलची तपासणी घेणं सुरू आहे. तर आज आम्ही त्या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतो आहे आणि डॉक्टरांच्या सौजन्याने ही जी चारशे पाचशे सातशे रुपयात होणारी चाचणी आहे ती फक्त नाममात्र त्यांचा केमिकलचाच खर्च देऊन आम्ही साठ रुपयात करून घेतो आहोत. त्याबद्दल आम्ही आत्ता सुरुवातीलाच डॉक्टर साहेबांचे आभार मानतो आणि आमच्या ज्येष्ठ नागरिक संघासाठी जे होतं ते आम्ही आता खुलं सर्वच ज्येष्ठ नागरिकांसाठी केलं आहे गावातल्या, त्यामुळं सर्वांनाच त्याचा लाभ घेता येऊन राहिला आहे आणि त्या दृष्टीनं सगळे लोक इथे येत आहेत आणि लाभ घेत आहेत. मी थोडं डॉक्टर साहेबांना विनंती करतो की ह्या कॅम्पमध्ये काय लाभ मिळणार आहे लोकांना त्याचा दोन मिनिटात त्यांनी थोडंसं सांगावं.
Preventive health checkup preventive health चेकअपच्या दृष्टिकोनातून आपण आत्ताच नुकताच झालेला एक ऑक्टोंबरला ज्येष्ठ नागरिक दिन झाला. त्या ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी म्हणून आपण रक्त तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे सिनियर सिटीजन क्लबच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये प्रामुख्याने आपण हेमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, त्याच्यानंतर शुगर ह्या तीन तपासण्या घेतलेल्या आहे. नाममात्र शुल्कामध्ये फक्त साठ रुपयामध्ये आपण या तीन तपासण्या करून देत आहे. शुगर हा एक सायलेंट किलर आजार आहे आणि कोलेस्ट्रॉल हृदयरोगाच्या दृष्टिकोनातून कोलेस्ट्रॉलचं सुद्धा एक इम्पॉर्टंट आहे.
आणि हेमोग्लोबिन म्हणजेच रक्ताचं प्रमाण रक्ताचं प्रमाण जर आपल्या शरीरात कमी असेल तर ऑक्सिजनची लेवल, ऑक्सिजनची मात्रा आपल्या शरीरामध्ये कमी असू कमी राहते, कारण हेमोग्लोबिन हे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन कॅरी करण्याचं काम करते. म्हणून ह्या तीन तपासण्या फार महत्त्वाच्या आहे आणि आपण सिनि सिनियर सिटीजनच्या एजच्या नुसार ह्या तिन्ही तपासण्या आपण इथे इन्क्लूड केलेल्या आहेत.
प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, PUSAD.